गोविंदाचा सण ठाणे शहरामध्ये दरवर्षी अतिशय उत्साहाने साजरा होतो. यंदा देखील संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीने गोविंदाचा सण अतिशय उत्साहाने साजरा होईल, अशी माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत आमदार श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या वर्षी देखील त्याच जल्लोषात आणि त्याच उत्साहामध्ये गोविंदाचा उत्सव साजरा केला जाईल, अशी माहिती श्री सरनाईक यांनी दिली. यावेळेस संस्कृती युवा प्रतिष्ठानचे श्री पूर्वेश सरनाईक हे देखील उपस्थित होते. यंदा देखील गोविंदा पथकांवर बक्षिसांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उधळण केली जाईल, अशी माहिती श्री सरनाईक यांनी दिली आहे. विश्वविक्रम रचणाऱ्या गोविंदा पथकाला यंदा 25 लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात येईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे 9 थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपयांचं घसघशीत पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्यानंतर 9 थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला 5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे 8 थरांसाठी 25,000, 7 थरांसाठी 15,000, 6 थरांसाठी 10,000 आणि 5 थरांसाठी 5,000 रुपयांचे पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे आपण काही वर्षांपूर्वी विधिमंडळामध्ये शक्ती हे विधेयक पास व्हावं या दृष्टिकोनातून ते विधेयक मांडलं होतं. राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली. आता ते विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक गोविंदा पथकातील सर्वोच्च स्थानी जाणाऱ्या गोविंदा पथकाने शक्ती विधेयकाची कॉपी आपल्या हाती घेऊन ती झळकवावी. त्यामुळे या संदर्भात मोठ्या प्रमाणात जाणीव जागृती होईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली.
आजही संस्कृतीची दहीहंडी म्हणजे विश्वविक्रमी दहीहंडी म्हणून सुपरिचित आहे. Guinness World Record, Limca World Record सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत आणि आता या उत्सवामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं अजून एखादा विक्रम प्रस्थापित व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जो विश्वविक्रम आहे तो मोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाख रुपये, 9 थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपये आणि त्यानंतर 9 थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला 5 लाख रुपये, 8 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 25,000, 7 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 15,000, 6 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 10,000 तर 5 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 5,000 अशा प्रकारचं हे रोख रक्कम आणि त्याचबरोबर ट्रॉफीचं आमचं पारितोषिकाची रक्कम आम्ही जाहीर केलेली आहे.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.